विद्यार्थी मित्रांनो, कालचा आपला पाठ संपला. कोणता? सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. तुम्ही छानपैकी वाचला. आपण तुम्हाला एक होमवर्क दिलं होतं. कोणतं होमवर्क दिलं होतं आपण? पाठावरील सूक्ष्म प्रश्न काढले. तर बघा, पोरांनी काढले बघा. हे 4 आणि 4, 8 जणांचे जवळपास किती प्रश्न आहेत तुझे?
27.
27, 23 प्रश्न, 27, 40 प्रश्न काढले यांनी नमननी.
27. 40.
हा, तुझे?
40.
40, तुझे?
35.
35.
23.
चला आपण एक काम करू, एवढे प्रश्न काढले एका छोट्या पाठावर. हा आमचा पाठ, एवढासा छोटासा छोटासा नन्नासा प्यारासा पाठ. या पाठावर या मुलांनी प्रश्न काढले जवळपास 40 आणि या पाठाच्या मागे जवळपास आहे 10 प्रश्न. पोरांनी सूक्ष्म प्रश्न काढले ज्याचे उत्तर आहे एका शब्दात किंवा एका वाक्यात. तर आज आपण हे करू आणि तुम्ही एकमेकांना तुम्ही प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, परत मग नववा प्रश्न. पण काय करायचं, प्रश्न रिपीट करायचे नाही, पुन्हा पुन्हा तो प्रश्न आला नाही पाहिजे. हा, ज्याचे प्रश्न संपतील तो जाऊन बसेल. समजलं ना? चला स्टार्ट.
दुर्गम भागातील रस्ते म्हणजे काय?
मातीचा धुराळा.
मग
खेड्यापाड्यांमध्ये काय असते? गुणवत्ता असते पण शोधावी लागते.
कविताचे बालपण कशाच्या सानिध्यात गेले?
सांगा, कविताचे बालपण कशाच्या सानिध्यात गेले? सांग, ज्याला इथे सांगायचं त्याला.
निसर्गाच्या सान्निध्यात.
बरोबर आहे. हा, चल पुढचं.
लाकूड फाटा कोण गोळा करायचे? कविता.
कविता.
कविता, कविता ज्याला येते त्यांनी सांगा. ठीक आहे. हा.
कविताचे जन्मगाव कोणते?
सावरपाडा.
कविताला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणायचे?
कारण
कारण
एक्सप्रेसच्या स्पीडनं धावायची.
हा, काय म्हटला?
एक्सप्रेसच्या स्पीडनं धावायची.
बरोबर आहे. हा,
तिचा तालुका व जिल्हा कोणता?
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
आवाज मोठा करा. हा सर.
कविताला कशाच्या शोधासाठी फिरावे लागे?
पाण्याच्या.
कविताच्या बाबाचे नाव काय?
रामदास. शाबास. हा,
कविता कोण्या स्तरावर झेप घेतली?
ऑलिम्पिक.
Olympic, correct.
कविताने कोणती पदके मिळवली?
2 पदके आहे.
कांस्य व रौप्य.
करेक्ट. कांस्य व रौप्य.
कविताचे पूर्ण नाव काय?
कविता रामदास राऊत.
करेक्ट. परी.
सावरपाटा कोणाने वेढलेला आहे? डोंगराने.
डोंगराने. ठीक आहे, ज्याला यायला सांगा, काय हरकत नाही. हा.
कांस्य पदक म्हणजे कोणते पदक?
कोणत्या धातूचे पदक सांग. उत्तर काय?
पितळाचे.
नाही, ब्रॉन्झ. ब्रॉन्झ धातू आहे. चल.
आंतरराष्ट्रीय धावपटूचे नाव काय?
या आंतरराष्ट्रीय धावपटूचे नाव काय? PT Usha आहे का त्याच्यात? का कविता राऊत?
कविता.
कविता राऊत. हा.
लागोपाठच्या या दोन्ही स्पर्धांमध्ये भारताचे नाव उंच करणारे धावपटू म्हणजे कोण?
कविता चीनमध्ये कोठे गेलती?
हा, कविता चीनमध्ये कुठे खेळायला गेली?
गुआंगझाऊ.
करेक्ट.
त्या प्रसंगी कविताची समजूत कोणी काढली? तिच्या
हा.
1000 मीटर धावण्यात कविताचे
पदक कशाने हुकले?
पदक अवघ्या कशाने हुकले?
कविता कोणत्या गावची होती? कविताच्या बाबाचे नाव काय? कष्टपद अनुभवांमुळे कोणाचे पाय कणखर बनले?
आईच्या शब्दांनी कविताला काय मिळाला?
कविताचा आदर्श कोण?
झालेला नंतरच्या पाठात नाही.
विजेंद्र सिंग.
आपला तो भाग झाला नाही आहे ना?
नाशिक जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत कविताने धावण्यात कितवा क्रमांक मिळवला?
PT Usha आहे, PT Usha.
तिसरा.
कविता राऊत कोण होते?
कोण होते कविता राऊत? कोण होते?
सावरपाडा एक्सप्रेस.
धावपटू होती. रनिंग करणाऱ्याला धावपटू, क्रिकेट खेळणाऱ्याला क्रिकेटपटू. हा.
आदिवासाच्या गावाला कोणते नाव आहे असते?
हा, आदिवासीच्या गावाला कोणते नाव असते? दोन अक्षरी आहे का? पाडा. करेक्ट. हा.
नाशिकमध्ये तिने कितवा क्रमांक मिळवला?
दुसरा आहे ना?
पहिला, प्रथम.
प्रथम आहे. हा, चल.
कविताची ओढताण बघून विजेंद्र सिंग यांनी तिला
कुठे नेले?
11वीसाठी कोणत्या कॉलेजमध्ये प्रवेश?
कोणत्या कॉलेजमध्ये प्रवेश केला तिला 11वी मध्ये?
Bhosla
Bhosla.
Bhosla military school.
Okay.
बूट घालून धावणे कविताला काय वाटायचे?
24 ऑक्टोबर 2002 पासून कविता कोठे राहायची?
कविताच्या आई वडिलांना कोणता प्रश्न पडला?
कविता कुठे राहील?
कविता कुठे राहील? करेक्ट. हां.
कविताची आई कितवी वर्ग शिकली?
चौथा. कविता राऊत किती मीटर धावले? 10,000.
हां, पुढं.
कोणाचे कौतुक करण्यासाठी गावगावचे लोक यायचे?
कविता.
ओके, स्टॉप करा.